आता पैसा तुम्हाला शोधत येईल, ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे. व्हिडिओ ऐकताच तुम्हाला पैसे मिळू लागतील. नमस्कार मित्रांनो, आता पैसा तुम्हाला शोधत येईल कारण ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे. आता शंभर टक्के जेवढा पैसा पाहिजे तेवढा मिळू शकतो. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ ऐकताच पैसे मिळू लागतात. हा व्हिडिओ पाहिल्यावर पैसा तुम्हाला शोधत येईल. तुम्ही करोडपती बनणार. गुप्त इन्फॉर्मेशन व्हिडिओ. तुम्ही एक करोडपती आहात. होय, ऐकण्यातच जरी अविश्वसनीय वाटलं तरी हे खरं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर समजा तुम्हाला युनिव्हर्सकडून एक गुप्त संकेत मिळाला आहे. आजपासून पैसा तुमच्या मागे धावत येईल, कारण तुम्ही आता फ्रिक्वेन्सीवर जात आहात जिथे अबंडन्स अस्तित्वात असते. कृपया डोळे बंद करा, स्वतःला पूर्णपणे प्रेझेंट करा. हे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. हे केवळ एखादा मोटिवेशनल व्हिडिओ नाही, हा एनर्जी प्रोग्रॅम प्रोग्रॅमिंग टूल्स आहे. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि रोज ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा हा चॅनलला आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा आणि तुम्ही आजपासूनच करोडपती बनणार आहात. तुम्ही कधी विचारांचा प्रवास सुरू केला आहे का? आता फक्त पुढे चालत राहा. मित्रांनो, कसं असतं ना, तुम्ही जसा विचार करता तसे बोलता, जसे वागता तसेच तुमचं आयुष्य घडतं. युनिव्हर्स एक महान एनर्जी भरलेलं आहे. पैसा, सक्सेस, प्रॉस्पेरिटी म्हणजे समृद्ध आहे. सगळं ऊर्जा आहे. जसं तुम्ही गरीब विचार करत असाल तर त्याचं प्रतिबिंब तुमच्याकडे पाठवतो, म्हणजे गरिबी. पण जर तुम्ही सक्सेस आणि धनाचा विचार केला तर युनिव्हर्स तुमचं तुमच्याकडून त्यात काही गोष्टी तुमच्यासाठी आकर्षित करतात. तुमच्यात एक शक्ती आहे, एक शक्तिशाली अदृश्य चुंबक. हा चुंबक पैशाला तुमच्याकडे ओढत असतो. पण अडचण अशी आहे की बऱ्याचदा आपण भीती, चिंता, कमतरतेचा विचार करून त्या चुंबकाशी दिशा उलटी करतो. आज आपण हा चुंबक सकारात्मक दृष्टीने वळवणार आहे, सकारात्मक दिशेने. आजपासून तुम्ही हा पैशाला नाही तर पैसा तुम्हाला शोधत येईल. कृपया हे ऐकताना एकांतात बसा, डोळे बंद करा आणि शक्यतो हेडफोन वापरा. श्वास हळूहळू घ्या. प्रत्येक वाक्य मनातून होय, हे खरं आहे असे म्हणत स्वीकारा. स्वतःला श्रीमंतीत जगताना पहा. मी धनसंपन्न आहे. पैसा माझ्या आयुष्यात सहजपणे येतो. मी करोडपती विचारधारेशी जोडलेला आहे. पैसा माझ्यावर प्रेम करतो आणि मी पैशावर प्रेम करतो. माझ्या विचारांमध्ये प्रचंड आकर्षक शक्ती आहे. मी पैशाचा योग्य वाहक आहे. माझ्या आजूबाजूला आहे ती मी सहज ओळखतो. माझ्यासाठी संधीचं दार सतत उघडं असतं.
माझ्या सर्व गरजा आणि सर्व इच्छा, माझे सर्व स्वप्न पूर्ण होत आहेत. माझं मन धन वाढीसाठी प्रशिक्षित आहे. मी प्रत्येक दिवशी जास्तीत जास्त श्रीमंत होत आहे. डोळे बंद करा आणि स्वतःला एका अलिशान घरात पहा. तुमच्या भोवती प्रचंड संपत्ती आहे. तुमचं बँक बॅलन्स भरलेला आहे. तुमच्या व्यवसायात यशस्वी होत आहे. लोक तुम्हाला आदराने पाहतात. तुम्ही इतरांना आर्थिक मदत करता. तुम्हाला समाधान, शांतता आणि आनंद मिळतो. या सर्व गोष्टी रिअल आहेत. तुम्ही जसं पाहता तसा युनिव्हर्स तयार करतात. या व्हिडिओने आज तुमचं मन बदललेलं आहे. तुम्ही ही ऊर्जा वारंवार अनुभवली तर ती तुमचे भाग्य नक्कीच बदलू शकते. लोकांनी या प्रक्रियेमुळे अचानक बऱ्याच लोकांना पैसे मिळालेले आहेत. नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. जॉबचे ऑफर्स मिळवलेले आहेत. कर्जातून मुक्तीही मिळवली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक स्वतःसाठी समाजात एक वेगळं स्थान मिळवलं आहे. जर तुम्ही सकाळी उठल्यावर खालील या गोष्टी केल्या तर तुमच्या आयुष्यात पैशांचा प्रवाह बदलू शकतो. म्हणजेच दररोज दोन मिनिटे फक्त एवढंच म्हणा, मी श्रीमंत आहे. हे म्हणत स्वतःशी संवाद करा. कोणत्याही पैशाला प्रेमाने स्पर्श करा. मग ती नोटासुद्धा नाणं असू द्या किंवा यू पी आय पेमेंट काहीही असू द्या, त्याला दयाळू आदराने हात लावा. कारण ज्यावर तुम्ही प्रेम करता ते तुमच्याकडे जास्तीत जास्त वाढत जातं. दारिद्र्याच्या विचारांपासून स्वतःला दूर ठेवा. काही उरत नाही, पैसा जातो पण येत नाही. कमी पगार आहे हे वाक्य पूर्णपणे बंद करा. माझ्याकडे पैसे नाहीत हे असे वाक्य, मी खूप गरीब आहे, माझे कसे होणार असे वाक्य पूर्णपणे बंद करा. दुसऱ्याच्या यशावर खुश व्हा. ईर्ष्या न करता मी स्वतः यशस्वी होईल असा विचार करा. ही भावनाच तुम्हाला त्या लायकीत बनवते. हा लक्ष्मीचा मंत्र म्हणा. दररोज हा मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. हा मंत्र अकरा वेळा विचारल्यास मनाची फ्रिक्वेन्सी बदलते. हे पाच सवयी तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखतात. सतत चिंता करणे. चिंता म्हणजे भविष्यात गरिबीला आमंत्रण देणे. पैशांचा तिरस्कार करणे. पैसा वाईट असतो, पैशामुळे माणूस बदलतो असे विचार केल्यास नकारात्मक ऊर्जा त्याला दूर ठेवते. माझे नशिबात खराब आहे हे म्हणणं एका वाक्यामुळे लाखोंचं नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मोफतच शोधणे. मोफत गोष्टी शोधणे म्हणजे स्वतःला सांगणं, माझ्याकडे पैसे कमवण्याची ताकद नाही. दुसऱ्यांवर दोष देणे.
सरकारी पगार परिस्थितीत त्यांच्यावर पैसा म्हणजे फक्त चलन नव्हे, तो एक विचार आहे, एक लय आहे, एक ऊर्जा आहे. तुम्ही त्या लयेत आलात की पैसा तुम्हाला स्वतः शोधित शोधत येईल. दररोज फक्त पंधरा मिनिटे कल्पना करा आणि स्वतःशी प्रेमाने बोला. हे करा आणि बघा कसं युनिव्हर्स तुमच्यासाठी कमाल आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.